जुळून घेणारा माणूस एकच आहे महाराष्ट्रामध्ये आणि शेतकऱ्याचा काहीवरी असेल तर शरद पवार आहे.
नगर दक्षिण मधले सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, युवक, तरुण, महिला आणि वयस्कर माणसं हे सगळे आज निश्चितपणे खासदार झालेले आहेत. आणि त्या दिल्लीच्या तख्ताला हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवल की दिल्लीच्या तख्तापुढं महाराष्ट्र कधी झुकला नाही आणि nilesh lanke साहेब तो आवाज गुंजवतील असा.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. जर nilesh lanke यदा कदाचित निवडून आले नसते तर या सर्वसामान्य माणूस राजकारण करू शकत नव्हता. परंतु
पहिल्यांदा या विखे घराण्याला पहिल्यांदा शह दिला असेल तर सर्वसाधारण माणूस nilesh lanke यांनी दिलेला आहे. जो गरिबाचा माणूस आहे.
आणि nilesh lanke हा माणूस पारनेरचा आमदार आहे म्हणून त्याला मतदान दिलं नाही, तर nilesh lanke हा माझा मोठा भाऊ आहे. आमच्या घरातल्या माता भगिनींना असं वाटत होतं की तो आमचा मुलगा आहे, तो आमचा भाऊ आहे, तो आमचा मित्र आहे. ह्या नात्याने निलेश लंकेंना आम्ही सर्वांनी मतदान केलं.
या ठिकाणी जे काही मतमोजणी चालू आहे त्या ठिकाणी जे काही चित्र आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा या विखे घराण्याला पहिल्यांदा शह दिला असेल तर सर्वसाधारण माणूस nilesh lanke यांनी दिलेला आहे. जो गरिबाचा माणूस आहे, गरिबाची ज्याला चाल आहे, तो जो पाय पाय चालतो त्याला विमानामध्ये हिंडण्याची काय किंमत नाही. पण गरिबाचा जो माणूस आहे, सर्वसाधारण माणसाचे जे काम करतो, त्या माणसांनी ज्याला ज्याला कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, या लोकांनी, सर्वसाधारण लोकांनी एवढं प्रेम केलं nilesh lanke, त्यानंतर त्यांना खासदारकीची शपथ घेण्यासाठी 10 तारखेला पाठवावं लागेल.
आणि केंद्रामध्ये 400 पारची घोषणा केली, पण 400 पार पर्यंत काहीच पोहोचलेलं नाही, याबद्दल काय मत आहे?
सगळा पोकळ धमाका आहे महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये. जे आता येणाऱ्या काळामध्ये दिसेल लगेच आपल्याला कोणत्यामध्ये काय काय आहे, सगळी यंत्रणा. आज मला पेपरमध्ये मी किंवा टीव्ही मध्ये बघितलं की शरद पवार साहेबांसंगे हा विचार दिलेला आहे का केंद्रातली सत्ता कोणीतरी चालू करावी. शरद पवार असे आहेत, 5 जे पक्ष असतील जुळून घेणारा माणूस एकच आहे महाराष्ट्रामध्ये आणि शेतकऱ्याचा काहीवरी असेल तर शरद पवार आहे.
कोणाची?
प्रथमचा नगर जिल्ह्यातील सर्वसामान्य व्यक्तीचा या ठिकाणी मी आभार मानतो. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या एक शिक्षकाच्या मुलाला या जिल्ह्याने नेतृत्व करण्याची संधी दिली आणि निश्चितच त्या संधीचा फायदा ते शेतकरी असतील, गोरगरीब असतील, कष्टकरी असतील, सर्व समाज बांधव असतील, अल्पसंख्याक असतील, त्यांच्यासाठी निश्चितपणे करण्याचा nilesh lanke हा प्रयत्न करणार आहे. आणि या जिल्ह्याला एक नवं नेतृत्व, चांगल्या प्रकारचं नेतृत्व मिळालंय आणि हे नेतृत्व दिल्लीमध्ये या सर्वसामान्यांचा आवाज घेऊन जाणार आहे आणि या जिल्ह्याचा विकास खऱ्या अर्थाने आता सुरू झालाय. हा सर्वसामान्य माणूस कसा विकास करू शकतो या 50-50 वर्ष ज्यांनी पिढ्याने पिढ्या आपल्या घातलेल्या आहेत त्यांना दाखवून दिलं जाणार आहे आणि ह्या नेतृत्व खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचा विकास करणार आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगतो. आणि शरद पवार साहेबांनी जे या ठिकाणी शरद पवार साहेबांनी जे nilesh lanke साहेबांवरती विश्वास टाकलाय, निश्चितपणे पवार साहेबांच्या शब्दाला या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये किंमत राहणार आहे. आणि हा nilesh lanke हा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, तुमच्या आमच्यातला माणूस, मी nilesh lanke असा प्रत्येक शेतकरी म्हणत होता, सर्वसामान्य म्हणत होता. आणि हाच माणूस, हाच nilesh lanke आपल्या सर्वसामान्यांचा प्रश्न संसदेमध्ये निश्चितपणे मांडणार आहे.
अजून एक प्रश्न तुम्हाला असा आहे की lanke यांच्या विजयानं सर्वसामान्य जे काही तरुण मुलं आहेत, या तरुण मुलांसाठी राजकारणाची दार खुली झालीत का?
निश्चितपणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. जर nilesh lanke यदा कदाचित निवडून आले नसते तर या सर्वसामान्य माणूस राजकारण करू शकत नव्हता, परंतु सर्वसामान्यांना या निवडणूक असेल किंवा सामाजिक सेवा असेल किंवा सर्व गोष्टी असतील त्या ठिकाणी संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या जिल्ह्याचा विकास फक्त nilesh lankeच करू शकतो एवढं सांगू शकतो.
आपल्या समोर एक तरुण जोडले आहे, त्यांची तरुणांची काय प्रतिक्रिया आहे, बोला.
खऱ्या अर्थाने नगर दक्षिण वरती उमेदवारीचा ज्यावेळेस पेच निर्माण झाला आणि nilesh lanke साहेबांना ज्यावेळेस उमेदवारी दिली त्याच वेळेस माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या मुलाला, तरुणाला आणि महिला वर्गांना हा विश्वास झाला की आपल्या घरातला आपला माणूस आज खासदार होतोय आणि nilesh lanke हा माणूस पारनेरचा आमदार आहे म्हणून त्याला मतदान दिलं नाही, तर nilesh lanke हा माझा मोठा भाऊ आहे. आमच्या घरातल्या माता भगिनींना असं वाटत होतं की तो आमचा मुलगा आहे, तो आमचा भाऊ आहे, तो आमचा मित्र आहे. ह्या नात्याने nilesh lankeंना आम्ही सर्वांनी मतदान केलं. आणि nilesh lanke एकटा, मी nilesh lanke यांना आरोतुर का बोलतोय की nilesh lanke हा माणूस एकटा खासदार झाला नाही तर नगर दक्षिण मधले सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, युवक, तरुण, महिला आणि वयस्कर माणसं हे सगळे आज निश्चितपणे खासदार झालेले आहेत. आणि आम्ही सर्वांनी टाकलेला विश्वास हा दिल्लीमध्ये गुंजणार आहे. कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, पेपर फुटीचा प्रश्न असेल आणि आमच्यासारख्या बेरोजगार तरुणांच्या नोकरीचा प्रश्न असेल, हा प्रश्न आणि ह्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थाने दिल्लीच्या लोकसभेच्या संसदेमध्ये जो आवाज घुमल आणि त्या दिल्लीच्या तख्ताला हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवल की दिल्लीच्या तख्तापुढं महाराष्ट्र कधी झुकला नाही आणि nilesh lanke साहेब तो आवाज गुंजवतील असा आम्हाला विश्वास आहे.